जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत अभिषेक वसंत माळवे हे इसम पैसे काढण्यासाठी गेले असता पैसे घेऊन चारचाकीमधून माघारी घेऊन आपल्या घराजवळ वाहन उभे करून गेले असता एका दुचाकीवर दोन इसम चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांचा पाठलाग करत असल्याचा संशय आळेफाटा पोलिसांच्या एका पथकाला आल्याने त्यांनी सिनेमा स्टाईलने दोन्हीही आरोपींना वाहनाची काच फोडून चोरी करताना रंगेहात पकडले असून सदर आरोपींची नावे गुंजा हनुमंतू वयवर्ष बावीस, राहणार अलीमडगू, दामावारम, निलोरे, आंध्र प्रदेश, माधव सुंदरम गोगला वयवर्ष अडतीस, राहणार कपरालतिप्पा, बिटरगुंटा, कावली, नेलोरे, आंध्र प्रदेश अशी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, भीमा लोंढे, नवीन अरगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवलीत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
मध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक दोन टू व्हीलरवर तीन इसम हे संशयित वाटले. मग त्या तीन संशयित इसमांचा त्यांनी पाठलाग केला आणि एका ठिकाणी गेल्यानंतर त्या जे संशयित इसम होते त्यांनी असं केलं की एक स्विफ्ट डिझायर कार होती, त्या कारची पुढची काच फोडून त्यातून बॅग लिफ्ट केली. म्हणजे आमचे पोलीस त्यांच्या मागावरच होते, त्यांच्यासमोर समक्षच ही घटना घडली आणि रेड हँड आमच्या पोलिसांनी त्या चोरट्यांना पकडलेलं आहे. त्या स्विफ्ट डिझायरमधून त्यांनी चोरी केलेली एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये हे रिकवर केलेले आहेत आपण. आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सव्वीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन कंसात पाच अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि फिर्यादीकडं ह्या कारचा जो मालक आहे, ह्या कारच्या मालकाकडे आम्ही चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की ते आपल्या आळेफाटा येथील बँक ऑफ महाराष्ट्र बँक आहे, त्या बँकेमध्ये त्यांचा एक बँकेचा व्यवहार करायसाठी गेलेले होते आणि बँकेतून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये आणि बाकीचे काय डॉक्युमेंट, आधार कार्ड वगैरे होते, अशी भरलेली बॅग त्यांनी कारच्या समोरच्या सीटवर ठेवली होती आणि दुसऱ्या बाजूने ते ड्रायव्हिंग करत होते. ते बँक ऑफ महाराष्ट्रामधून निघून ते घरी पोचले, घरी त्यांनी गाडी लावली आणि घरात गेले. आणि नंतर हा घडलेला प्रकार जो आहे हा पोलिसांच्या सतर्कतेमुळेच उघडकीस आलेला आहे की पेट्रोलिंग करत असताना त्या दोन त्यांना संशयित गाड्या मिळाव्यात, त्यांनी त्यांचा पाठलाग करावा आणि त्या संशयित इसमाने पुढे जाऊन एवढा मोठा गंभीर प्रकारचा गुन्हा करावा आणि पोलिसांनी त्यांना रेड हँड पकडावं. तर हे नंतर मग कळल्यानंतर आरोपींकडं आरोपींना आपण सदर गुन्ह्यात अटक केली. हे दोन्ही आरोपी गुंजा हनुमंतू वय बावीस वर्ष, राहणार अलीगुडम, पोस्ट दारावारम, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश आणि दुसरा आरोपी आहे माधव सुंदरम गोगला वय अडतीस वर्ष, राहणार कावली, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश.